Sairam electronics and batteries Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त एकशे एक रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. शून्य टक्के बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी तालुक्यातील आरडगाव येथील गायरान शिवारामधनं सुरू असलेल्या बेसुमार माती उपशाची चौकशी करून हा माती उपसा तात्काळ थांबवण्यात यावा यासाठी येथील ग्रामस्थांनी तहसीलदार यांना निवेदन दिलंय. निवेदनात म्हटलंय की आरडगाव येथील खडकी नाला परिसरामध्ये गाळ काढण्यासाठी जलसंधारण विभागाच्या परवानगीनं पाचशे ब्रास आणि रेल्वे विभागाला पाच हजार पाचशे ब्रास माती काढण्यास परवानगी देण्यात आली होती, परंतु दिलेल्या परवानगीनं सहा हजार ब्रास माती उपसा झालेला आहे. आतापर्यंत बेसुमार माती उपसा करण्यात आला, त्यामुळे या माती उपशाची चौकशी करून संबंधितांवरती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, तसेच हा माती उपसा तात्काळ थांबवण्यात यावा अशी मागणी करण्यात येते. या निवेदनावरती सुनील मोरे, पोपट झुगे, सुरेश झुगे, जालिंदर काळे तसेच बाळासाहेब मसे, अंकुश देशमुख, बाळासाहेब झुगे, नानासाहेब मसे, आदिनाथ ढेरे, भारत वने, रमेश वने, केशव मसे, अनिल भुसारे, अर्जुन वने, आनंद वने आदींसह ग्रामस्थांच्या सह्या आहेत.
संधारणाच्या नावाखाली अवैधरित्या मातीचा उपसा करून नियमबाह्य कामं चालू आहेत. कुठल्याही टेक्निकल बाबी न तपासता संबंधित बंधाऱ्याचं पिचिंग वरती गेलं आणि त्या पिचिंगच्या खाली करलं गेलं. तिथे इलेक्ट्रिक पोल उभे आहेत. कदाचित उद्या अतिवृष्टी झाली तर ते पोल पडू शकतात आणि मग ते त्याची जीवितहानी झाली किंवा अतिरिक्त पाणी जर आलं, बंधारा तुटला तर कोण जबाबदारी घेणार आहे त्याची? तर कृपा करून आहे ती माती भरपूर उपसली गेलेली आहे, ते आता बंद झालं पाहिजे. कुठल्याही पर्यावरणाचा विचार न करता अनाधुंदी कारभार चालू आहे, तर याला कुठेतरी पायबंद बसला पाहिजे.
सुमारे गेल्या तीन महिन्यापासून आरडगावच्या खडकी नाला व पद गायरान जमिनीतील दोनशे तीस ऑब्लिक एक दोनशे एकतीस या गट गटामधून अवैधरित्या मातीचा उपसा फार मोठ्या प्रमाणात चालू होता. मध्ये मध्यंतरच्या काळामध्ये ग्रामसभेचा ठराव होऊन रेल्वेसाठी आणि रोडच्या कामासाठी साधारणतः एक सहा हजार ब्रासचा शासनाला रॉयल्टी भरून परवानगी घेण्यात आली आणि त्याचा उद्देश एक सरळ सरळ होता की मग खडकी नाल्यावरती बंधारा खोल व्हावा आणि त्याचं पाणी साठावं. परंतु खडकी नाल्याच्या साईडला सुद्धा गायरान जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावरती माती उपसा करून ग्रामपंचायत व त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी ठेकेदारासंग संगनमत करून तो सर्वस्व माल रेल्वे विभागाला आणि रस्त्याला न जाता हा इतरत्र वळवण्यात आला व त्याच्यातून फार मोठ्या प्रमाणावरती मलिदा हा ग्रामपंचायतला उपलब्ध झाला व त्याची विल्हेवाट इतक्या मोठ्या प्रमाणात देशामध्ये निवडणुकीचं चालू असताना, आचारसंहिता चालू असताना त्याच्या मोठ्या प्रमाणात भंग करण्याचं काम आरडगाव ग्रामपंचायतचे सरपंच व सरपंचपती व त्यांचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून केला जात आहे. आणि त्यामुळे आम्ही आज आरडगावमधील माती अवैध जे माती उपसा झालेला आहे तो साधारणतः दहा ते बारा हजार ब्रासचा माती साठा उपसा झालेला आहे. आम्ही या निवेदनाद्वारे आम्ही प्रशासनाला विनंती करतो आहे की त्या मातीसाठ्याचा मोजमाप होऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून संबंधिताकडून त्याची पूर्णतः वसुली करण्यात यावी, असं आम्ही आज तहसीलदार साहेबांना निवेदन त्या निवेदन करून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, पंधरा बेड्सचे सुसज्ज I C U, E C G, two D echo, P F T, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, ताजने मळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर शून्य चोवीस पंचवीस बावीस पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर तसेच बावीस पंच्याहत्तर पंच्याहत्तर. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर नव्याण्णव सतरा अडुसष्ट चौसष्ट.